ताई, काय नाव तुमचं?
शीतल गाडगे.
शीतल घाडगे. गाव कुठलं?
कांदळी.
तर कुठलं खत मागवता?
कोंबडी खत.
कोंबडी खत कसं किलो मिळतं?
हे पाच हजार रुपये ट्रॉली, एक ट्रॉली.
तर ह्या वावरामध्ये काय पीक घ्यायचं?
चवळी.
चवळी. ताई, तुम्हाला शेती किती?
पाच.
पाच एकर. बाकीची पिकं काय आहेत? ऊस. ऊसाला भाव काय मिळतो?
काकडी.
ऊसाला भाव काय मिळतो?
झाला अठ्ठावीसशे.
चांगला बाजार मिळतो. आता लोकसभेची निवडणूक झाली, कोण निवडून येईल? एक नंबर का दोन नंबर?
तीन नंबर.
कोण होतं तीन नंबर?
कोल्हे.
असे कोल्हे निवडून येतील. बरं बरं, बाकी बरं चाललंय ना? भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय किती शेती?
शेती आहे पाच सहा एकर.
काय काय पीक आहेत?
ऊस आहे, काकडी इथं.
काकडीला बाजार काय?
काकडी आता आहे शेवा दीडशे पर्यंत, पण अजून आपली चालू नाही झाली.
ऊस किती टन जातो?
ऊस आता सव्वा दोन एकरात गेलं तर एकशे ऐंशी टन.
बाजार भाव काय मिळतो?
बाजारभाव आता सत्तावीसशेने काढले पहिले पेमेंट, आता काय पुढचं काढतात काय माहिती.
कुठल्या कारखान्याला जातो?
विघ्नहरला.
विघ्नहरचा कारभार कसा काय?
बरं आहे, चांगला आहे तसं.
सत्यशील शेरकर चेअरमन म्हणून चांगलं काम करतायत?
हा, चांगलं करतात काम तसं.
आता लोकसभेच्या निवडणुकीचा अजून निकाल लागला नाही, विधानसभेची निवडणूक जवळ आली, तर विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे अशी चार पाच नावं चर्चेत आहे, स्पर्धेत आहे.
नाही लागलं. हा. आहेत आहेत आहेत.
कोण आमदार योग्य वाटतो?
आता तसं काय सांगता येत नाही, सगळेच चांगले आहेत.
सगळे चांगले.
हा.
बेनकेंचं पाच वर्षाचं काम
चांगलं आहे.
चांगलं आहे. सत्यशील शेरकर पुन्हा उभे राहिले तर काय होईल? पुन्हा म्हणजे ह्या निवडणुकीला उभे राहिले तर?
मग आता ते नाही सांगू शकत, कारण प्रत्येकाचे वेगवेगळे मत आहेत ना.
अतुल बेनके उभे राहिले तर?
चालेल ना, चांगलं आहे.
अतुल बेनके परत निवडून येतील?
नाही, ते सांगू शकत नाही तसं काय असं परफेक्ट.
शरददादा सोनवणे
त्यांचंही नाही सांगू शकत शेतकऱ्यांसाठी.
निवडून कोणी माहीत नाही.
नाही, सगळेच चांगले उमेदवार आहेत.
आता लोकसभेची निवडणूक झाली, एक नंबरचा उमेदवार निवडून का दोन नंबरचा?
अं, आता <laughs> नाही सांगू शकत.
आमच्या गावात मतदानच पन्नास टक्के.
ठीक आहे, आता कोण कोणाला मतदान केलं सांगू नका, पण एक नंबर सीट लागेल का दोन नंबर सीट लागेल ते पण सांगता येईल.
अं, नाही सांगता येणार तसं. नाही.
चला आता माहिती कधी सांगा. इकडे बिबटे आहे का नाही?
आहे आहे, बिबट्या आहे.
बिबट्याचा काही त्रास होतो का नाही?
त्रास आहे हो, नाही असं कसं.
काय कसं नियोजन करता मग?
काय नाही, आता सकाळच्या पार येत नाही, सात साधारण साडेआठच्या पुढंच वावरात येतोय तो. संध्याकाळी पाच वाजले का काम बंद करतो.
पाच वाजताच
हा, तर कारण जसं सव्वासांच्या पार बिबट्याचं भेव वाटतं जास्त.
बिबट्या किती वेळा पाहिला?
अं, मस्त पाच सहा वेळा बघितलं असेल मी.
कुठे पाहिला?
माझ्या उसात बघितलाय, बाजूला इकडं वड्यांना बघितलाय एकदम मधल्या उसांमध्ये.
दिवसा का रात्री?
दिवसा.
किती वाजता?
साधारण सकाळी साडेआठच्या सुमारास एकदा बघितला होता आणि एकदा संध्याकाळी साडेसात सुमार.
साडेआठला बघितलं तेव्हा काय म्हणजे शेतामध्ये बसला होता का चालला होता?
नाही, चाललेला होता, चाललेला होता.
दिवसा?
हम्म.
अरे बापरे, भीती वाटली नाही?
उसाच्या कडेने चाललेला. वाटली, आता काय करणार.
तर तुम्ही ऊसामध्ये थांबता, दिवसभर पाणी भरता, खतं टाकता, घाबरत नाही?
हा, दिवस आता भीत भीत भीती वाटतेच आता, जीवाची भीती कोणाला नसते.
आता दोन तीन दिवसापूर्वी शरद सोनवणे यांनी पाच दिवस उपोषण केलं बिबट्यासाठी, की बिबट्याचा बंदोबस्त व्हावा म्हणून.
हा, व्हायलाच पाहिलाच पाहिजे बंदोबस्त.
शरद सोनवणेंची भूमिका निवडणुकीसाठी काही योग्य?
योग्य आहे. नाही नाही, शेतकऱ्यांसाठी योग्य आहे.
सोनवणेंची भूमिका योग्य आहे, पण लोक असं म्हणतात बाबा निवडणूक जवळ आली म्हणून त्यांचं नाटक चालू आहे.
हा, शेतकऱ्यांसाठी म्हणजे बुवा बिबट हिने नाही, आता ते नाही सांगू शकत आपण आता.
तुम्हाला काय वाटतं,
नाही, तसं नाही सांगू शकत.
नाटक नाही ना?
नाही नाही, शेतकऱ्यांसाठी ते करतात.
सोनवण्यांना अशी शेतकऱ्यांची बाजू घेऊन त्याचा फायदा होईल निवडणुकीला?
होईल, निश्चितच होईल.
होईल ना?
हम्म.
मग आता मागच्या पाच वर्षामध्ये कोल्ह्यांनी चांगलं काम केलं का आढळरावांनी?
आता आढळरावचा कोल्ह्यांचा संबंधच नाही आलेला आमचा.
ऐकू कुठं वाचलं असेल, युट्यूबला पाहिलं,
हम्म, नाही, दोन्ही चांगले, कोल्ह्यांनी काम चांगलं केलेलं आहे आणि आढळरावनी ते आधी काम चांगलंच केलेलं आहे.
कोणाची बारी लागेल, कोल्हे का आढळरावची?
नाही, ते नाही सांगू शकत.
त्यातले त्यात
नाही सांगता येणार ते.
चला ना, कोण विजय होईल ते नका सांगू, कोण विजय व्हायला हवा, कामाचा माणूस कोण?
कामाचा कोल्हे.
कोल्हे. चला धन्यवाद.